तर मंडळी, हे कटलेट बनवले आहे मी आणि त्याचा कलर पहा किती सुंदर आलेला आहे आणि अतिशय कुरकुरीत आपले हे कटलेट इथे तयार झालेले आहे. तर हे बनवले आहे मी पनीरपासून. तर बघा, आणि आतून सुद्धा किती पोकळ आपले हे कटलेट हे तयार झालेले आहेत. तर बघा मंडळी, आता इथे घेतले आहे 50 ग्रॅम पनीर. तर आता हे पनीर मी एकदम स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता एका किसणीने आपल्याला ते बारीक किसायचं आहे. तर किसणीने जरी नाही किसलं आणि तुम्ही हाताने सुद्धा स्मॅश केलं तरी चालतं, पण किसणीने किसलं तर ते अतिशय छान राहतं आणि गोळे वगैरे त्यात राहत नाही. तर आता इथे हे पनीर मी पूर्ण असं मोकळं करून घेते आहे. कुठे जर जास्त पनीरचा गोळा वगैरे राहिला तर तो असा मोकळा करून घ्यायचा. आणि आता यात टाकायचा आहे आपल्याला कांदा. एक मध्यम आकाराचा कांदा मी इथे बारीक चिरून घेतलेला होता. आणि आता यात टाकायची मटार. तर ही मटार मी वाफवून घेतली आहे, कच्चे मटार नाही आहे, तर हे वाफवून घेतलेले हे मटार. आणि थोडी हिरवी मिरची टाकलेली आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची टाकायची नसेल अख्खी तर तुम्ही मिक्सरमध्ये काढून टाकू शकतात किंवा तिखट टाकू शकतात. आणि आता इथे घेतलेली आहे हिरवी कोथिंबीर. आणि यात अजून टाकायचं आहे आपल्याला किसलेलं गाजर. तर बघा, तुमच्याकडे काही भाज्या वगैरे असल्यात, फ्लावर असली, काही ढोबळी मिरची वगैरे असली तर तुम्ही ते यात टाकू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यात भाज्या टाकू शकतात. आणि आता हे सर्व टाकून झाल्यानंतर थोडं आपल्याला जिरंसुद्धा यात टाकायचं आहे. आणि ते जिरं टाकल्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बघा, आता हे मिठाचं प्रमाण थोडं कमी घ्या, कारण काय होतं, आपण जेव्हा हे मिक्स करतो तर याला थोडं पाणी सुटतं आणि पनीरसुद्धा असं ओलंच असतं, त्यामुळे जर जास्त आपण मीठ टाकलं तर ते खारट होण्याची शक्यता असते. आणि आता 2 चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथे मैद्याचा सुद्धा वापर करू शकता. त्याने काय होतं, आपले जे कटलेट आहे त्याला चांगलं बाइंडिंग येतं, म्हणून आपल्याला इथे टाकणं हे गरजेचं आहे. आणि बघा, असं जास्त मिक्स करायचं नाही, थोडं चमच्याने मी फक्त मिक्स करते आहे, जास्त नाही आपल्याला असं दाबून दाबून मिक्स करायचं नाही आहे. आणि आता हे पूर्ण सगळं एकजीव झाल्यानंतर आपल्याला थोड्या वेळासाठी आता हे झाकून ठेवायचं आहे. त्याने काय होईल, आपण जे मिरची मसाला वगैरे टाकलेला आहे तर ते छान एकजीव होईल. आता इथे घ्यायचं आहे आपल्याला 1 चमचा मैदा आणि 1 चमचा आपल्याला इथे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. याचा आता आपल्याला एक असा साठा तयार करायचा आहे, पातळ, असा घट्ट नाही, थोडं पातळ असा साठा इथे तयार करायचा आहे. एकदम पातळ पण नको, कारण काय होईल, आपलं जे कटलेट आहे तर त्याला याचं बाइंडिंग बसणार नाही, म्हणून आपल्याला ते घट्टच ठेवायचं आहे. तर हा साठा तयार करता तुम्ही पाण्याचं प्रमाण अतिशय व्यवस्थित टाका, म्हणजे हे पातळ होणार नाही. तर बघा, आता अशा प्रकारे आपल्याला इथे हे तयार करायचं आहे. तर आता हे तयार करून झाल्यानंतर आता आपण कटलेट करायला घेऊया. तर बघा, आता परत आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे, कारण याचा असा गोळा तयार झाला पाहिजे. गोळा तयार झाला म्हणजे आपलं जे कटलेट हे छान तयार होणार आहे. आता तुम्हाला ज्या शेपमध्ये हे कटलेट बनवायचे असतील त्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. तर मी आता इथे गोल कटलेट बनवणार आहे. तर आता थोडा गोळा मी घेतलेला आहे हातावरती आणि याचा असा गोल कटलेट आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आता इथे सर्व या आपल्या पनीरचे कटलेट आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. तर एक एक कटलेट तयार करून मी आता इथे बाजूला ठेवणार आहे.
तर बघा आता ह्या पनीरमध्ये आपले एवढे कटलेट इथे तयार झालेले आहे. तर आता आपण हे कटलेट फ्राय करूया. तर माझ्याकडे 3 टोस्ट होते, तर ते टोस्ट मी मिक्सरमध्ये बारीक त्याची पावडर करून घेतलेली आहे, कारण ते आपल्याला हे कटलेटच्या क्रम कोटिंगसाठी ते लागणार आहे. तर यात ते डीप करून आपल्याला परत त्या ब्रेडच्या पावडरमध्ये आपल्याला हे डीप करायचे आहे. तर बघा आता हे असे कटलेट आपल्याला इथे सर्व तयार करून घ्यायचे आहे आणि हे तयार केल्यानंतर मग आपण नंतर हे पूर्ण तळून घेणार आहोत. तर बघा आता इथे आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे आणि छान आपले कटलेट इथे तयार होणार आहे. तर बघा आता व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बघा मंडळी, आता कटलेटचा असा छान कलर आलेला आहे आणि अशी चांगले खरपूस आपल्याला हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तर बघा तेल जेव्हा आपण तापायला ठेवतो तर ते चांगलं कडक तापू द्यायचं आणि जेव्हा आपण हे कटलेट तळायला घेतो तर तेव्हा गॅस आपला एकदम लो करायचा, कारण मोठा गॅस जर ठेवला आणि कडक तेलामध्ये जर तुम्ही टाकले तर ते आतून कच्चे राहतील, वरून ते तळले जातील पण आतून ते कच्चे राहतील, म्हणून गॅस मीडियम ठेवा. तर बघा आता इथे सर्व कटलेट तळून घेतलेले आहे आणि अतिशय सुंदर कलर त्याचा आलेला आहे. आणि बघा आता तुम्हाला मी आतून दाखवते की आपले कटलेट हे कसे दिसत आहे. तर आतून सुद्धा आपले हे कटलेट अतिशय पोकळ झालेले आहे आणि खायला पण एकदम टेस्टी लागत होते हे कटलेट. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा हे कटलेट.